नमस्कार मंडळी, Jyoti's Swadisht Kitchenमध्ये आज आपण परफेक्ट अशी ढाबा स्टाईल चिकन हांडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप ही रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ पाहत असताना तो अजिबात मध्ये स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चिकन बनवण्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. प्रत्येक भागामध्ये चिकन बनवण्याची एक आपापली वेगळी पद्धत आहे, पण चिकन हांडी आहे ती प्रत्येक हॉटेलमध्ये किंवा धाब्यावरती अगदी छान अशी बनवली जाते आणि आपल्यालासुद्धा ती प्रचंड आवडते. त्याच पद्धतीनं अगदी धाबा स्टाईल आपण ही चिकन हंडी आज बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण अर्धा किलो चिकन हांडी बनवत आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्यांचं योग्य प्रमाण मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चिकन हांडी बनवण्याची जी कृती आहे तीसुद्धा आपण स्टेप बाय स्टेप अगदी डिटेलमध्ये पाहणार आहोत. कलर आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, अगदी जशी धाब्यामध्ये मिळते चिकन हंडी त्याचप्रमाणे याचं टेक्स्चर आलेलं आहे किंवा कलर आलेला आहे, मस्तच. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो इथे हे चिकन घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 वेळेला आणि त्याचे असे हे बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. जास्त मोठे आपल्याला याचे पीस ठेवायचे नाहीत, अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण चिकन आहे ते मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे, एक अर्धा चमचा होईल इतकं. अर्धा चमचा हळद पावडर इथे घालून घेतलेली आहे. काश्मिरी लाल तिखट इथं अर्धा चमचा वापरलेला आहे. पाव चमचा होईल इतका हा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि फ्रेश असं फेटून घेतलेलं दही पाव वाटी किंवा चमच्याने म्हणाल तर 4 ते 5 चमचे इथं आपण हे दही वापरणार आहोत. सर्व मिश्रण घालून झाल्यानंतर आपण हे सर्व चिकनला लावून घ्यायचं आहे. अगदी हाताने त्याला व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे आणि आपण हे 1 तासासाठी मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी हे व्यवस्थित असं सर्व लावून घ्यायचं. इथे पहा, अशा पद्धतीने हे सर्व मी जिन्नस याला लावून घेतलेले आहेत. त्याच्यावरती ताट झाकायचं आणि हे बाजूला 1 तासासाठी ठेवून द्यायचं. सर्वात आधी मसाला करणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे 4 ते 5 मीडियम आकाराचे कांदे मी असे उभे कट करून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो चॉपरमधून असे चॉप करून घेतलेले आहेत अगदी बारीक. 1 चमचा जिरं, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद पावडर, काश्मिरी लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. घरचं लाल तिखट अर्धा चमचा होईल इतकं घेतलेलं आहे. जिरा पावडर अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा.
मसाला आता बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे, कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत यामध्ये परतत राहायचा आहे. कांदा पूर्ण मऊ झाला पाहिजे. साधारण एक 5 ते 6 मिनिटांनंतर कांदा हा असा मऊ झालेला आहे. अगदी मंद आचेवरती मी हा कांदा मऊ करून घेतलेला आहे. यामध्येच आता आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे सर्व छान हलवून घेऊया. आता गॅसचा फ्लेम आहे तो एकदम मंद करायचा आणि नंतरच आपण उरलेले जे जिन्नस आहेत ते यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, जिरे पावडर, धन्याची पावडर, गरम मसाला, घरचं लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट. लक्षात घ्या, हे सर्व जिन्नस घालत असताना गॅस अगदी लो असला पाहिजे आणि हे छान आपण हलवून घेऊया. हे मसाले जळू नयेत यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहे. अगदी थोडंसं पाणी आपण यामध्ये घालायचं आहे जेणेकरून मसाले जळणार नाहीत. एक 3 ते 4 चमचे होईल इतकं यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपण हे सर्व एकजीव करून घेऊया, परतून घेऊया. तर इथे हा सर्व मसाला परतल्यानंतर तुम्ही पाहू शकताय कलर अगदी छान, अगदी लालसर असा कलर आलेला आहे. यामध्ये आता बारीक चॉप केलेला टोमॅटो होता तोही घालून घ्यायचा. टोमॅटो पटकन भाजण्यासाठी चवीपुरते यामध्ये मीठ घालायचं आहे. फ्रेश अशी कोथिंबीर खूप सारी घालून घ्यायची आणि हे छान परतून घ्यायचं. परतल्यानंतर टोमॅटो आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. टोमॅटो एकदम मऊ होण्यासाठी यावरती आपण ताट झाकून ठेवूया आणि एक 2 मिनिटासाठी गॅस बारीक करूया. तर इथे पहा, एक 2 ते 3 मिनिटांनंतर टोमॅटो अगदी असा मऊ झालेला आहे. पूर्ण असा त्या मसाल्यामध्ये तो विरघळला गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं टोमॅटो एकदम मऊ झाला की एखाद मिनिट आपण याला तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. हे मिश्रण आता गार होऊ द्यात, मगच आपण मिक्सरमधून हे वाटून घेणार आहे. तर पूर्णपणे हे मिश्रण गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर हा मसाला वाटत असताना एकात 2 चमचे लागलंच तर गरम पाणी घालायचं आणि मसाला असा वाटून घ्यायचा. तर इथे पहा, अगदी बारीक असा हा मसाला वाटला गेलेला आहे. तुम्ही मसाल्याचं सुद्धा स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी स्मूथ असा हा मसाला इथे वाटला गेलेला आहे. ह्याच मसाल्यामुळे आपली जी चिकन हंडी आहे ती खूप अप्रतिम अगदी ढाबा स्टाईल बनते. आता फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथे एक बारीक कट केलेला कांदा आहे, एक लवंग आणि 4 मिऱ्या इथे मी वापरलेल्या आहेत खडा मसाल्यांमध्ये. एक चक्रफूल घेतलेलं आहे, दालचिनीचे इथे 2 तुकडे घेतलेले आहेत, एक मसाले विलायची घेतलेली आहे आणि 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे काश्मीरी, तूप घेतलेला आहे 1 चमचा आणि 1 चमचा जिरं. तर इथं पॅनमध्ये तूप आहे ते मी घालून घेतलेलं आहे आणि त्यावरतीच एक 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की जे जिरं आहे ते घालून घेतलेलं आहे, दालचिनीचे इथे तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर लवंगा आणि मिरं यामध्ये घालून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्ण लो करायचा. विलायची यामध्ये चक्रीफूलसुद्धा घालून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही तमालपत्रसुद्धा वापरू शकता. तुम्हाला आवडतील ते खडे मसाल्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर हे मसाले छान परतून घ्यायचे. गॅसचा फ्लेम अगदी लो करायचा. यामध्ये आत्ता बारीक कट केलेला कांदा घालूया आणि छान असा मऊ होईपर्यंत हा कांदा आपण भाजून घेणार आहोत. कांदा आपण मंद आचेवरतीच भाजून घेणार आहे, जेणेकरून त्यासोबत जे खडे मसाले घातले आहेत तेही छान परतले जातील आणि त्यांचा जो फ्लेवर आहे तो या चिकन हंडीमध्ये छान उतरेल. तर इथे पाहू शकता आपण कांदा छान भाजला गेला की मगच आपण यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालणार आहे आणि तिखट घालून झाल्यानंतर लगेचच आपण मॅरिनेट केलेलं जे चिकन होतं ते सर्व यामध्ये घालून घेणार आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि मगच ते लाल तिखट घालायचं. पूर्णपणे हे चिकन आपण यामध्ये परतून घेणार आहे. चिकन पूर्ण परतून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम तुम्ही आता मीडियम केला तरीही चालेल आणि मीडियम गॅसवरती आपण हे 2 ते 3 मिनटं छान असंच परतून घेणार आहे. इथे पहा छान त्याला तेल सुटत आहे. तर लाल तिखट तुम्ही जर म्हणाल तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत 2.5 चमचे इतकं मी लाल तिखट वापरलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे पहा चिकनला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण काय करायचं, जी ग्रेव्ही आपण करून ठेवली होती ती ग्रेव्ही संपूर्ण या चिकनवरती अशी घालून घ्यायची आहे. हा मसाला यामध्ये घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित असा हा मसाला यामध्ये मिक्स करून घेणार आहे, परतत राहणार आहे. गॅसचा फ्लेम मीडियम केला तरी चालतो. तर हा मसाला छान यामध्ये आपण परतून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती आपण ह्याला असंच परतत राहायचं आहे.
तर 2 ते 3 मिनटानंतर आपण यावरती आता एक झाकण ठेवायचं, गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवरतीच आपण हे चिकन शिजवून घेणार आहे. साधारण एक 15 ते 20 मिनटं लागलीत मला हे चिकन शिजण्यासाठी. 15 ते 20 मिनटानंतरच मी हे टोपण काढलेलं आहे आणि इथं पाहू शकताय तुम्ही, अगदी छान असं आपलं इथं हे चिकन जे आहे हे शिजलं गेलेलं आहे. कलरसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. तर तुम्हाला मी चिकनचा पीस आहे त्यातील तो तोडून दाखवते. तर इथे पहा, सहजपणे हे चिकनचे पीस आहेत ते तुटले जात आहेत. याचा अर्थ चिकन अगदी छान मऊ लुसलुशीत असं इथं शिजलं गेलेलं आहे. तर साधारण एक 15 ते 20 मिनटं इतका वेळ लागतो हे चिकन शिजण्यासाठी. तर इथं आपलं हे जे चिकन आहे ते बनवून तयार झालेलं आहे. टेक्स्चर पाहू शकता, अगदी ढाबा स्टाईल असं याला टेक्स्चर आलेलं आहे. चव तर अगदी भन्नाट ह्याची लागणार आहे, मस्तच. तर अशा पद्धतीनं तुम्ही चिकन हंडी एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होते, खूप अप्रतिम अगदी ढाबा स्टाईल अशी याची चव येते. दिसायला तर अगदी सेम ढाबा स्टाईल अशी ही चिकन हंडी दिसते. थोडीशी वेळ लागते बनवायला, पण अप्रतिम अशी बनवून तयार होते चिकन हंडी. तर इथं आपली ही चिकन हंडी बनवून तयार झालेली आहे. आजचा आपला चिकन हंडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर अशी चिकन हंडी ट्राय केला तर ती कशी झाली होती हेही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.